नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दुसरी वेलांटी शब्द. काडी, काही, कवी, कधी, छडी, खाली, काशी, बीड, कढी, आजी, कीड, काठी, कमी, जाळी, अशी, किती, बीळ, जीभ, आधी, अरी, काळी, कळी, जीप, जाडी, चीर, चीन, चीड, दीप, दही, गादी, नाडी, चीज, घरी, गीता, गाणी, नदी, धनी, गीत, गावी, गाडी, धीर, चावी, दीन, दरी, ताजी, धीट, दीर, दिदी, तीळ, तळी, ठीक, गती, खीर, शीड, वीज, ढीग, टाकी, जीत, शीख, विधी, टीप, गडी, शीर, वीर, वाणी, गाठी, झाशी, शीत, वीणा, वाटी, टाळी, जीव, शीन, वीट, वही, लीप, राशी, मीन, मामी, माझी, लीन, राणी, मीठ, माफी, मणी, रीळ, राखी, मिठी, मादी, भीम, रीत, यादी, माळी, माती, भीती, रीम, मीरा, माशी, माडी, भीक, घाटी, बीट, फणी, पाटी, नीती, भाजी, बीज, पीठ, परी, नीट, बिल, बाकी, पीक, पती, नीच, बीळ, फीत, पायी, नीळ, निधी, बीड, फळी, पाणी, नीर, नाती, नाडी, सही, अगदी, आरती, आजारी, शील, साडी, कळशी, आमची, आकाशी, सखी, साधी, कठीण, आपली, सारथी, सरी, सीता, आळशी, आणखी, सावली, जखमी, चटणी, गिरणी, गनिमी, खालील, खजील, चावडी, चकली, गिरणी, खिडकी, खारीक, किसणी, चाकरी, गिरीश, गरीब, खिचडी, खाजगी, काळजी, काकडी, पाकळी, नीरस, नाराजी, धीरज, पालखी, परीस, निशाणी, नाचणी, धरणी, पापडी, पणती, नासाडी, नवीन, तारीख, जीवन, पालवी, हरशी, बातमी, भाकरी, जाहीर, पाटील, बहीण, बादली, भारती, जमीन, पिशवी, बाजरी, भटजी, साखळी, जननी, फकीर, बाटली, भरारी, साजरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.